So hello channel, welcome to my guys. तर आज आपण चाललोय, कुठं चाललोय आज आपण? पेनला चाललोय. आज पाऊस बिऊस फुल आहे, माऊ बिऊस तुम्ही बघू शकता. हे बघा आता याची एंट्री झालेली आहे. तर काय बोलायचं आहे तुला? हे एंट्री नको वेगळी, तुला काय बोलायचं आहे? काय नाही. आणि हे बघा अजून दोघ जण आलं, कवर घेऊन आलं म्हणा एक. हे बघा कवर घेऊन आलं. हे बघा इकडं आणून मित्रांची वाट बघतो. नाही, याचा बघा ओम ब्रीम बम बागोदरी काय करणार करतेस काय रे? आई तिथं गाडी अडकले, ताकद लावली फुल, सगळ्यांची ताकद लावा, ताकद. आम्ही नाही वाकत, आम्ही नाही वाकत. और इधर से चलने वाले लोग पैराशूट पहन के चलते, क्योंकि इधर से नीचे गिरने के बाद 3 दिन के बाद नीचे गिरता है. ओ, पैराशूट, पैराशूट, पैराशूट. आता आपण दर्शन वगैरे घेतलं, आतमध्ये खूप अंधार आहे, त्यामुळे आपल्याला आतमध्ये जाऊन दर्शन तुम्हाला मी दाखवू नाही शकत. त्यामुळे सध्या मला प्लीज थोडा माफ करा, कारण लाईट गेलेली आहे. So hello channel, welcome to my guys. तर आज आपण चाललोय, कुठं चाललोय आज आपण? पेनला चाललोय. आज पाऊ बिऊस फुल आहे, माऊ बिऊल तुम्ही बघू शकता. हे बघा इकडं फुल माऊ बिऊल झालाय.
आमच्या इकडे पाणी पडतंय.
आणि आम्ही चाललोय तर कुठं चाललोय ते तुम्ही बघा, आम्हाला माहिती नाही कुठं जाऊ काय जाऊ त्या. आता करशीव काय नाही माहिती, तरी पण ब्लॉगला लास्ट पर्यंत बघा, लय भारी मजा येईल तुम्हाला. मजा नाही ना आली तर काय नाही, जाऊ दे.
चला गाड्या गाड्या गेल्या, गाड्या गेल्या.
तर चला गाड्या बिड्या निघल्या पुरं जावाला, आम्ही निघता होता. चला पाऊस बघू शकता, तुम्हाला काय दिसत असेल का नाही मला माहित नाही. या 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 या, नुसतं पाणी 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 पाणी, नुसता पाणी. तो सांगू हे बघा इकडं शेता बिता भरली, तुम्हाला दिसतंय का नाही माहित नाही म्हणा. फुल जाम भरलाय, थोडा ऍडजस्ट करा, आपला मोबाईल वॉटरप्रूफ नाही तर मैं बैठा हूँ नसीब के भरोसे.
मैं बैठा हूँ नसीब के भरोसे.
गावात बघू मग तो होईल का नाही होईल त्या. तर चला भेटूया पुरं. तालुक्याला आलोय आणि यो रोहनची वाट बघता, रोहन का अजून येई नाही तर मना का वाटत नाही अजून, कारण ओमी पण फोन उचल नाही आणि सगळाच लफरा. आता बघूया हे काय मॅटर करतात ते, बघूया आपण पुढे जाऊन. आणि हे बघा आता आम्ही आलो, यो रोहन संचा दुकान आहे न यो प्रणित आहे, अगरबत्त्यांचा दुकान आहे यो रोहन संचा.
अगरबत्त्या भेटतील. नंबर नंबर बस 86.
हे नंबर नको रिव्हील, राहू दे. आणि इकडं इथं बघू शकता तुम्ही, रोहन का अजून येई नाही. आता बघूया रोहन येतय का नाही, त्या आल्यावर तुम्हाला दाखवतो कसा येतोय तो. त्यांना लय वाईट वाटतंय, आम्ही अर्धा तास झाला इथंच उभा येऊ, अजूनपर्यंत रोहन आलाय नाही. तर तुम्हाला तर माहितीच असेल तो आल्यावर तो कशी शिवा ऐकणार आहे तो. तर चला बघूयात, या सगळा पॅकिंग करतोय, याच्याशी काय तुम्हाला दिसत नाही, पण तरी पण वॉटरप्रूफ नाही तरी पण ऍडजस्टमेंट चालू आहे, थोडा समजून घ्या. हे बघा आता याची एंट्री झालेली आहे. तर काय बोलायचं आहे तुला?
ए एंट्री नको वेगळी. तुला काय बोलायचं आहे?
धन्यवाद.
धन्यवाद.
कसा कसा?
कसा?
धन्यवाद.
हा, हे बघा याची ओला त्याने त्या दिवसच घेतलंय ना. लाईट बिल आलाय 1500 रुपये, 2400 रुपये सॉरी.
2400 रुपये.
आणि बेकार परिस्थिती आहे, पण ठीक आहे. आपल्याला पाण्या बिण्या न्यावाची आहे आज तिला फुल ऑफ रेडी पाण्यात न्यावाची आहे तुझी ओला.
हे काय होता? मी घरी चालले गाईस, मला झोप आले.
तुझी रेनकोट, तुझा रेनकोट काढ. कोणीच रेनकोट नाही घातला, रेनकोट फाडण्यात येईल.
थांब मला एक मिनिट फक्त.
नाही, आयली पहिली चुकट जर तुम्ही रेनकोट काढलाच नाही.
एक मिनिट वगैरे काय नाही. तर बघूया काहीच आता काय करतोय ते आता आपण. आणि जोडून राहा आपल्याला. अजून पोरं येत आहेत, पोरं म्हणजे दोघं तिघच जण, आम्ही जास्त जण नाही जात. तर चला आता आम्ही आलो इकडं काय खावायला आलो?
पहिले मोबाईल
डोसा डोसा मसाला डोसा, परत परत मसाला, असा असं कर, मसाला डोसा.
डोसा. का खावायला आलो? भूक लागले मारणाची, त्याच्यामुळे बघा 3 डोसं सांगलं.
लेके जाना है.
यो हा अण्णा, अण्णा अण्णा बोले तो,
अण्णा अण्णा.
आपण आणणार आहे.
यो पण अण्णाच आहे. अण्णा बोले तो एकदम झकास. पण सांगतोय आम्ही दिसू नाही दिसू माहिती नाही, जाम कालो काय अंधारान खावाची मजा वेगळी असते. काय रे सांगा रे.
रात्री चाले लावा
अंधारात खेळ चालले.
ताकद इथं गाड्या लावलं
रोज एवढा एवढा कॉन्फिडन्स बोलतोस
आणलाय वाघ.
बेकार.
व्हिडिओ पडत तुझी गाडी लागेल.
ए शिव्या कट
काय नाही,
हा ए ए अरे ए
ना होणार,
आम्ही काय बोललोच नाही.
ए ए काय
शिव्या कट ना होणार, शिव्या कट ना होणार. आता खाऊन
काही पाठ कट कर देना.
ए ए स्किप स्किप.
ठीक ठीक. काहीच बघा कसा खाता डोसा. खा रे,
आता नाव दाखवतात, हाकता नाव दाखवतात सकाळला.
हाकता नाव दाखवून तू खाताना घे पहिले. रोहन तुला काय बोलायचं
काय नाही भाई, इज्जत चालली.
आहे?
होती कुठं याला इज्जत होती कुठं?
वन साइड राडा. ते पण आहे, इज्जत होती कुठं तुला?
ते आतल्या गोष्टी का
तरी पण ठीक आहे चल. तो मित्रांनो आता इकडं आम्ही आलो न अजून दोघ जण येतात, त्यांची वाट बघताव. तर म्हणा असं वाटतंय की हे इकडं समोरचे आलं आणि तेच दोघ जण आहेत त्या. तर आता बघूया कसा होतंय. आणि इकडं पावसान फुल भिजण्यात चालू आहे, छत्री घेऊन तरी पण उभा आहे. का आता तुमच्यासाठी ब्लॉक पाहिजे का नको? हा पण आता काय करशील बघा, इकडं गाड्या बिड्या लावल्या न दोघ जण गेलं न मोबाईलला कवर आणाला. तर बोलतो वॉटरप्रूफ कवर आहे. मी बोललो अरे तरी पण बाष्प पकारता येत त्याच्यात का नाही वय. मग तरी आता आलो नाही बघा, एसटी बिष्टीवाला फुल चावान फिरवता का अरे या ना का भाई यांच्या बापाचा का जाते सरकार आहे, सरकार घेईल बघून. नाही हे बघा हे दोघ जण येताना या ना एवढा टाइम लागतोय. हे बघा हे दोघ जण ते साथ साथ बंधन लेके आना, थोडा जंदन लेके आना, हे निभाणे हे मिळजुड के. काय बोलायचं आहे तुम्हाला?
काय नाही, लांबचा प्रवास होता आपण.
काय नाही. आणि हे बघा अजून दोघ जण आलं, कवर घेऊन आलं.
मला मला
मना एक यो बघा कवर घेऊन आलं. Guys love you love you.
आणि वन साइड आता आता आम्ही करू राडा 100%. तर चला बघूयात पुढं काय करता उद्या. Bye bye. हे बघा इकडं आलून मित्रांची वाट बघतो. याचा बघा, ओ ब्रिम बम बागोदरी. काय रे करण्या करतेस काय रे? <laughs> ते रात्री करतो बोलतो, आता नाही. गाईज तुम्हाला सांगत आहे, हा इथं माझा मित्र आता थोडा समजून घ्या, थोडा पाऊस आहे भरपूर नाही आपली धन्नो. आणि आयो बघा हिवाळलाय आतापासूनच. आपण बादशाह आहोत, तुम्हाला तर माहितीच असेल, आपण कधीच हिवळत नाही.
काहीच नाही, आताच गरम काय नाही काही,
तुम्हाला काय बोलायचं आहे काय? हा
मला काय नाही बोलायचं. इज्जत काय काही जी एवढा सांगा काय जी सकाळपासून इज्जत चालली ती ऍडजस्ट करा बास.
काहीतरी बोल.
लव्ह you.
<laughs> इकडं पाणी बघा, फुल पाणी भरलाय, वन साइडेड पाणी आहे. आणि काय सांगू तुम्हाला, पोरा येतान का नाही त्याची वाट बघत बघत दमलोय आता आम्ही. हे काका बघा विंडशील्ड पुसत चाललं. अरे चल निघ, काकाला बोलू. <laughs> जाऊ दे गाईज, काकाने ब्लॉग बघावा आणि राडे.
काकाला ब्लॉग बघू दे.
जाऊ दे, काय होईल ते बघून घेऊ. चला पुढं काय होतं ते बघू आपण. गाडी अडकले, ताकद लावली फुल, सगळ्यांची ताकद लावा, ताकद, आम्ही नाही वाकत. ए बाई मॅटर नको, निघली बाबा, कशाला टेन्शन आहे, पोरा बेकार आहेत आमची. ए गाडी इकडे येतय, ही बघा गाईस, गाडी बाहेर काढले. रेस्क्यू रेस्क्यू सक्सेसफुल. हे बघा धावताल बघा, रेस्क्यू सक्सेसफुल. हे बघा फुल धुका, फुल धुका, वन साइड धुका आहे गाईज इथं. आणि अजून वरलाच, अजून वरती जावायचं आहे आम्हाला, तुम्ही माझ्या बघा फक्त. तर चला आपण भेटूयात अजून वरती. Bye bye. One side धुका आहे, काय नाही दिसत आहे इथं, तुम्ही बघू शकता. आणि हे बघा, हे दोघ जण आपलं पुढं चाललं, पाठी दोघ जण आहेत. माहोल बघा गाईज, माहोल, डोंगरा नाही दिसत, काय झाडी ना काय डोंगरा ना काय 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 सांगशील. अरे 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 अरे, फुल पाणी, फुल पाणी, फुल पाणी, खतरनाक. काय
लोणावल्याला आलोय ग लोणावल्याला.
ए, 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 ए भाई, ए भाई भाई भाई, जाने का नहीं है भाई.
भाई जीव देना काय गाईस भिजायचा नाही गाईस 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 पाऊस पडतो.
गाईज राडा बघा गाईज, इकडं फुल धुका आहे, खाली काय दिसतंय
सुखी आहोत आम्ही, सुखी आहोत.
पाऊस आम्ही सुटला.
काय नाही दिसत आहे. आणि हे बघा, हे लोक सुके आहेत एका छत्रीमध्ये सगळेजण.
भाई
मिपून मिपून
ए ए चल चल.
ए नाही
झुम गाय हाकलवतायत रे मला डायरेक्ट.
21 वर्ष झाले नाही तुला, 21 वर्ष नाही झाले.
हे गप्प बसा, आपला तर ते विषय.
21 वर्षाचा जोक मी तुम्हाला माहिती, जास्त सबस्क्रायबर झाले गपचूप सांगेल.
हा 21 वर्षात. ए नाही, परत नीट बोल, नीट बोल, नीट बोल, बोल.
गाईज मी आता 21 वर्षाचा जोक आहे, त्याला जी हकलपट्टी केले ती तुम्हाला नंतर नंतर.
ती नंतर सांगेन. थोडेफार अजून सबस्क्रायबर वाढले ना की मग नंतर समजेल तुम्हाला काय झालेलं. तो
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, पाहिजे असेल ना तुम्हाला स्टोरीसाठी सबस्क्राईब करा.
स्टोरी जर ऐकायची असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला.
एक नंबर स्टोरी आहे.
आणि फुल ए भाई तुझा काय चाललाय? <laughs>
सस्ता शाहरुख खान,
सस्ता शाहरुख खान पोट वर करायचा.
चला अजून वर जायचं आहे, मग भेटतो तुम्हाला.
पण आतमध्ये त्याच्या ऑरी भरले, त्याच्या आतमध्ये.
Bye bye. इथून जर वाटाण्याचा इथून जर खाली कोण पडला तर तो 3 दिवसांनी खाली पडेल. पुढं काय बोलायचं आहे?
ये हम इधर से जा रहे थे, पूरा लगा विमान में बैठे, ये फुल धुका और ये इधर से गाड़ी, ये इधर से गाड़ी, फिर हमने से काय स्टीयरिंग में उंगली डाली, ये गार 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 गार, ये गार गार गार, फिर गाड़ी ऐसा लटकी, फिर ऐसा
हा ये इधर से गाडी स्टीअरिंग विंगलेड आहे. गार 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 ए गार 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 गार. हाँ
फिर जो PWD आई और मेरे को घर में आके पुरस्कार दिया.
फिर आ उधर ही
उधर ही नहीं हो, ऐसा घर में आया और ऐसा पुरस्कार दिया और बोला तू बादशाह है, <laughs> लावा ताकद,
हाँ और लावा ताकत, आम्ही नाही वाकत. और इधर से चलने वाले लोग पैराशूट पहन के चलते हैं, क्योंकि इधर से नीचे गिरने के बाद 3 दिन के बाद नीचे गिरता है.
इधर से कोई उतरेगा ना.
ओ घर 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 ए घर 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 ये बघा पॅराशूट, पॅराशूट पॅराशूट घर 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 घर. हॅलो गाईज, आता आपण बसलो इथं रस्त्यामध्ये आणि हे बघा हे सगळे उभे आहेत रस्त्यामध्ये.
तू का नाही बसत, तू का नाही बसत, बस
रस्त्यामध्ये आई ला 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 ला.
बस बस बस. बाई
आणि तिकडं बघा ती एकटी, तो एकटाच मित्र माझा तिकडं झाडं तोडतोय.
बाई बाई आमची
त्याला ए भाई त्याला काय बोलू नको, त्याला कॉन्ट्रॅक्ट दिलाय झाडं तोडण्याचा.
सॉरी बाई, सॉरी बाई, सॉरी बाई.
आणि
अरे गाईस, गाणी गाईस आतली खबर देतो, हे जर कट झालं तर बोलू नका.
हे बघा तो आमचा सर आहे. ए गाणं घे, गाणं घे, ए गाणं घे, ए थांब थांब, बोल बोल बोल, हा बोल आतली खबर.
नाही नाही, आतली खबर, आतली खबर. तुमचा आता युट्यूबर आहे गाईस, त्याला लाडकी बहीण योजना दर महिन्याला 1500 रुपये येतात काय.
आणि तुला येतात काय? ए गाणं घे, ए बोळ्या, थांब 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 थांब, तो आला थांब.
मला दाढी
वाजवायला बाटली ठेवीत.
घे चल. ए माझ्या पायावर मारशील. ए ए बघ ना येड्याचा, त्याच्यावर वाजव जा.
बॉटल धर, बॉटल धर. इकडे इकडे वाजवतो, इकडे इकडे.
याचा तर का बाई भालताच चाललाय.
इथे येशील का?
हा घे समोरला वाजव जा, म्हणजे असा.
गाडी घे.
हे घे चल. ए भोळ्या शंकरा शंकरा, ए भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, ए भोळ्या शंकरा शंकरा, ए भोळ्या शंकरा शंकरा शंकरा.
शंकर.
थांब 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 थांब.
जांभेकर जांभेकर. हा मग मी कॅमेरा पुसतो. रुद्राक्षाच्या माळा ए गळ्यामध्ये.
भस्म कपाळा गळ्यामध्ये
अरे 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 दिसता का जागा जागा दुस त्राक ताक तागा जागा जागा दुस त्राक ताक तागा जागा जागा दुस त्राक ताक तिगी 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 दुस ताक तिगी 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 दुस त्राक ताक दुप टाप डुप डुस पाना जय.
आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या
ए भोळ्या शंकरा शंकरा, ए भोळ्या शंकरा शंकरा. बेकार याने डायरेक्ट काठी मारले डोक्यात. ए गचकना करा गचकना करा गचकना करा गचकना करा गचकना करा गचकना करा गचकना करा. लाईनीत जा, ए लाईनीत जा, लाईनीत जा. ए या या, येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. नाही ट्रॅफिक नाही, येऊ दे येऊ दे. ए भाई थांबव तुम्ही, साईडला थांबा. येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. सो गाईज पुढं पुढं ऍक्सिडेंट झालाय. तर हे बघा वन साईड चालल्यात. ए आण ना लवकर, समजत नाही का रे? ये ना लवकर ये. हा दिसत नाही का तुला? ये येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे, चल येऊ दे चल. काय झालं? क्लच प्लेटी, क्लच प्लेटी गेल्यात गाईज, त्याच्या सोडून द्यायचे. जाऊ दे जाऊ दे.
गाय आपली माता है, गो माता.
गाय आपली माता आहे. हा
म्हैस आपली मावशी.
म्हैस आपली मावशी.
कोणी तुम्ही रिस्पेक्ट नाही रे देत म्हशीला.
ठीक आहे. हो हो हो. गाईज धुक्का बघा कसला वर वर चालला, असा खालून वर चाललाय. आपण वरून खालती येताना बघलाय, पण यो वरशी खाली चाललाय. नाही सॉरी, खालशी वर चाललाय. ठीक आहे, थोडा समजून घ्या. आता इकडे आलो धरण बोलतात आणि हे बघा लोलताय, हे बघा लोलताय, हे बघा लोलता इथं धरण. काय रे लोलता बोलता धरण. यो बघा झरा, बघा झरा, झरा बोलतो फुल झरा धबधबा फुल वंडाय बोलतो. कय रे कय वंडाय ये लोलता. अरे काय एवढूस पाण्यान लोलतान.
आणि बोरनान आणि म्हशींच्या आणि या बोरनान या म्हशी लोलतान म्हशी बोरनान म्हशी लोलतान.
लागली. कसन कसन
या बघा ही डांग्या म्हैस आहे, डांग्या
आणि याच्या आधी यो लोला होता त्याचा काय?
डांग्या म्हैस बघा, डांग्या म्हैस.
याच्या आधी ए याच्या आधी तू लोला होतास त्याचा काय बन्या?
मी काय लोललो तुम्ही बघला?
अरे मग व्हिडिओ पण आलाय.
कट कर कट कर.
कटकर बिटकर नाही. धबधबा आईला बोलू काही आवाज आहे ना काही नाही. इकडं इकडं गाडी मिनी थांबले, बाकीच्या तिकडं लावल्या. मी बेकार आहे ना भाई. तर चला भेटूया पुढं. हे बघा काय यांचा बघा काय चाललाय.
ए आई सोड तू काय ए आई सोड.
यो जाम बदनाम आहे. एक मछली पाणी डायरेक्ट छप्पा. अरे व्हिडिओ आलाय कशाला कुछ रे कुछ बघितला पाहिजे. पडला
मैं गुडघे पे बस के तीर मारूंगा तपाक.
तुला बदनाम
गाईज हा माझी इज्जत काढतोय. मी पण चॅनल ओपन करून याची इज्जत काढेल. मी खरा त्याची इज्जत
कर ना बाई, माझी इज्जतच नाही. <laughs> मी लुटवलंय सगळी.
ते माहिती तू बुधवार भेटत काम.
आई गप्पे. चला चला पुढे चला, पुढे चला, चला आता पुढे चाललोय.
सांगायला नव्हतं हे सांगायला.
कट कट कट. इथं लोलवा लोलवी चालू आहे गाईस. ए भाई नको, भाई भाई नको, भाई मॅटर नाही, भाई मॅटर नाही. तो मित्रांनो आता इथं गाड्या लावल्यात. यो बघा, यो हाय ओमी भाई. काय खातस र? हा माना दोन गाय दोन शेंगदाणा घेतला प्रसादार्घ. आणि आता बघा नाश्ता बघा काय झालाय.
अरे थांब, अरे घेऊ तर द्या. अरे लवडा गाणं घेतली.
हे शिवे नको बाई, शेंगदाण्यावरची वांटान म्हणाव पाहिजे. घे खोल,
खपले पाकिटा.
खपवली
आता होऊच शकत नाही.
शेंगदाणे बघ, आज एवढ्या पूर्ण घालू मोबाईल सगळ्यांचे.
तर चला भेटूयात, पुढे जाऊया आता. काहीच आता मिनी माझा ओनियन चिप्स घेतलेला आहे. तुझा काय आहे? <laughs> बेकार परिस्थिती.
तू तडका खा.
तू तडका खा पंजाबी तो पण.
पण ह्याच्यात काय आहे?
ह्याच्यात काय, याच्यात काय नाही, याच्यात मोबाईल आहे त्याच्यात. <laughs> आणि हा धबधबा बघा, आणि हा आता झरा आहे काय? हा ठीक आहे, चालेल सेट.
धबधबा चाललाय आता.
धबधब्यावर चाललोय कोणी? हो मग काय, या रस्त्यावरची गाडी न्यावं का आहे? आता तुम्ही सगळं इथं ठेवली म्हणून मी पण ठेवली, नाही तर मी गाडी आणली असती इथं.
पायऱ्या चार झाल्या बाबा.
ए लवड्यांनो,
हे साईडने झाला गाईच, शिव्या नको, मॅटर नको गाईच, मॅटर नको.
डायरेक्ट खड्डा येईल ना माझा.
<laughs> जाऊ दे जाऊ दे, मॅटर नको. आता बघा आपण इकडनं तिकडे चाललोय. <coughs> ओमी मी बाईसा वगैरे सगळेजण. आणि इथं पाणी बघा, आणि हा पाणी, आणि हा पाणी, आणि पाणी, आणि पाण्याच्या जाऊ दे गाईस, सोडा विषय शिव्या.
अलिबागचा समुद्र तुम्ही पाहू शकता.
आणि हा अलिबागचा समुद्र तुम्ही पाहू शकता. आम्ही आलोय वर्सोली बीचवर आणि हे सगळे कॉलेजचेच मित्र आहेत.
वरतोले बीचला लाल माती काय
अरे या वर्सोली बीचला लाल माती, ते कसा वरून वरून पाणी आलंय ना, इफेक्ट लावला. फिल्टर आहे भाई, फिल्टर आहे. <laughs> तर चला पुढे भेटूयात आपण. टाटा न बाय बाय.
काल हर, क्रोध हर, दुःख हर, दारिद्र्य हर, रोग हर, हर हर.
हा हा हो हो महादेव. तर गाईज आता आम्ही आलो इथे मंदिरात, आपल्या शंकराच्या मंदिरात आलोय. फुल वन साइड माझा चालू आहे, फुल पाऊस वन साइड चालू आहे. आणि बाष्प बघू शकता, तुम्हाला मी दाखवतो आता, मोबाईल काढतो याच्यातून. तर चला आताच आपण दर्शन वगैरे घेतलं. आतमध्ये खूप अंधार आहे, त्यामुळे आपल्याला आतमध्ये जाऊन दर्शन तुम्हाला मी दाखवू नाही शकत. त्यामुळे सध्या मला प्लीज थोडा माफ करा, कारण लाईट गेलेली आहे. आणि सगळे मित्रमंडळ आपले इथे आहेत. आणि आता दर्शन वगैरे होऊन आता आम्ही आता इथून निघतोय. आता बघू इथून जाऊ धबधब्यावर. तर चला मित्रांनो, मित्रांनो, आता आपण चाललोय कुंडामध्ये आणि तुम्ही बघू शकता इकडं कुंड आहे. तर सगळी पोरा चाललो आम्ही. हे बघा इथं लिहिलंय गायमुख कुंडाकडे जाण्याचा मार्ग. आणि इकडं जाम भारी आहे सगळा, फुल पाऊस बिऊस पडतोय, पण तुमच्यासाठी मोबाईल असा पकडून हे बघा या असा पकडायला लागते तरी ठीक आहे. तर चला कुंडाकडे जाऊन भेटूया आपण. Bye bye. बघा काय चाललाय भाई, वरची उरी मार खाली डायरेक्ट. हा हाय कुंड इथं. हे बघा खोल बघा किती आहे, नाही जरासच आहे. पोरं घाबरतायत आपली, कारण पाऊसच तेवढा आहे. आणि वाहता बघा किती आहे. बघा इकडं पूर्ण धबधबा वगैरे आहे, जाम पाणी आहे. तर आता आम्ही इथून थोड्या उशिरात निघायचा मार्ग घेऊ. तर चला, तर आता इथून आम्ही सगळेजण निघालोत. तर आता बघूया इथून कुठं चाललेत ते, यांचा काय प्लॅन आहे तो. पण इथून नजारा बघा, फुल धुका आहे, फुल धुका. खाली काय आहे तेच दिसत नाही, तरी लोटत नाही. तर चला आता भेटूयात पुरं. बघा याला चप्पल घालताना आधार पाहिजे, खांद्यावर हात ठेवलाय. नाही रे काय रे तोल नाही सावर.
काय कुठं मी घेतलाय का आधार?
हो हो, यो काय खाली धरलेला आहेस तर येरा करते. आता आम्ही चालू निकर्षी धबधबा. आता बघूया, पाऊस एवढा आहे, पाणी कमी असेल तर ठीक आहे, नाही तर मग इथून <laughs> म्हणजे पाऊस आहे जा भरपूर, तर पाणी असला जास्त तर आम्ही नाही जावचू. हे बघा ही मागची साईड आहे पूर्ण. अरे बाष्प येते सगळा, वॉटरप्रूफ ना आपला मोबाईल, त्याच्यामुळे सगळं काळजी घ्यावायला लागते. तर नो मी आता माझ्या भावाला घेऊन चाललोय एकदम आरामात, कारण त्याला पोहता येत नाही, मला पोहता येतो. मी त्याला व्यवस्थित घेऊन आलो या साईडला. आणि हा बघा पाणी बघा किती आहे. सो हॅलो मित्रांनो, आता आलो इथं धबधब्यावर. जर माझा आवाज नसेल येत तर थोडाफार ऍडजस्ट करा. हे बघा इकडे बसले सगळेजण आणि हा भाई आपला सगळा तापत तापत चाललाय. आणि मी पण इकडे जरा व्यवस्थितच जावं लागेल, कारण जर पाय सटकला तर समजा काय नाही होणार, तसा काय लोड नाही, पाणी भरपूर आहे. यांना बोलो जास्त वेळ पोहू नका, निघूया आपण इथून. पण माहोल एक नंबर झालेला आहे, फुल धुका आहे बघा इकडं. आणि हे बघा यांची मजा चालू आहे. मला काय बोलायचं आहे काय? मजा, फुल मजा. पाण्या घाबरलाय कारण पाण्याला पोहता येई नाही, तरी ठीक आहे. यो बघा पाटण दुखायला लागले. सो हॅलो मित्रांनो, आता आपण इथं बसलोय धबधब्याखाली, फुल मजा, वन साइड राडे. हे बघा पाणी अडवलं की पाणी यांचा बघा काय चाललंय, हे खाली खाली झालं.
नाही, आम्हाला काय
मला असं का वाटतं पाणी वाढला? काय?
पाणी वाढलं असं का वाटतंय?
मी बसलो ना, मग पाणी असं चाललाय.
काय पण बघू.
ए वाटतंय कानात बोटं घाल आणि पाणी डोकं.
मित्रांनो, आता आपण चाललोय घरी. तुला का बोलायचं आहे का रे भाई? ए, तुला का बोलायचं आहे?
माझी लायकी जास्त निघाली.
अरे तुझी ना इज्जत काढले ग, बस तू काय बी बोलतोय.
लायकी निघाला, लायकी होती कुठं?
काय बोलायचा? तर आता सगळं दमलं तरी घरात आलो आम्ही.
हे कट कर, हे लायकी नव्हती, हे कट.
आता कटबीट काय हवा ना, शिव्या पण आज टाकन, राडा झालाच पाहिजे.
पाण्याची.
काय नको, चला आता इथून चालत चालत आता चाललोय गाडी जवळ. तर आता भेटूया डायरेक्ट गाडी जवळ. मित्रांनो, आता आलो ना आपण गाडी जवळ आणि याही सगळे गारे बिरे गारले. आणि यो धुका बघा, आईला यो धुका ना ल भारी आहे, ल भारी. आणि आता बघूयात पुढं काय करता ते. आता काही जास्त काय एवढा फन ना, आता डायरेक्ट घरी निघणार आहोत. तरी पण आता काहीतरी खाऊ बिऊ आणि मग घरी निघू. तर बघा फक्त काय खातो काय नाही ते, त्याच्यानंतर घरी निघू. हे बघा सगळे रेडी झाले गाईज.
जय गणपती बाप्पा.
मोरया. नाही इथं आपली धन्नो. तर चला भेटूयात, बाय बाय. हॅलो गाईज, आजच्या ब्लॉग मध्ये एवढाच. तर तुम्ही बघू शकता आता आम्ही आणून खावाला, आता फुल लुडकं बिडकं ना आम्ही जाऊ घरा ना. आजच्या ब्लॉग मध्ये एवढाच, टाटा न बाय बाय. तर गाईज सबस्क्राईब सब सब करायचं करा आणि चॅनलला लाईक बीक ठोका. तर चला बाय.
Yeah.